तर मित्रांनो, आपल्याला जे गुगल क्रोमवरती आणि आपल्याला बघायचं आहे की कोणकोणत्या नवनवीन अशा भरत्या निघालेल्या आहेत. तर मी एक तुम्हाला वेबसाईट सांगतो आहे, माझी नोकरी हे गुगल क्रोमवरती टाईप करायचं आहे आणि सम सर्च करायचं आहे आणि जो पहिलेही वेबसाईट येईल त्यावर क्लिक क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला माझी नोकरीचे होम पेज दिसेल, त्यावरती तुम्हाला लेटेस्ट जॉब अपडेट्स असले आहेत पडलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला त्यापैकी तुमच्या ह्याच्यानुसार, तुमच्या एज्युकेशननुसार कोणती भरती तुम्ही अप्लाय करू शकता ते चूज करायचं आहे. त्यानंतर आपण बघू शकता की यू पी एस सी भरती निघाली आहे आयोगातर्फे एकशे शहाण्णव जागांकरता. त्यामध्ये आपण assistant director cost, special grade third, assistant cost account officer, assistant executive engineer. तर याकरता आपल्याला शैक्षणिक पात्रता दिलेली आहे, त्यानंतर वयाची अट, त्यानंतर नोकरी ठिकाण कुठे कुठे आहे आणि फी फक्त पंचवीस रुपये ठेवलेली आहे जनरल ओ बी सी करता आणि एस सी एस टी करता आणि महिलांकरता कोणतीही फी आकारण्यात आलेली नाही. आणि आपण ऑनलाईन अर्ज करू शकता चौ चौदा मार्च दोन हजार चोवीसपर्यंत सकाळी बारा वाजेपर्यंत अकरा वाजून एकोणसाठ पी एम. आणि आपण अधिकृत वेबसाईट पाहू शकता आणि जाहिरात नोटिफिकेशनसुद्धा पाहू शकता. ऑनलाईन अर्ज करण्याकरता तुम्हाला आपल्या ऑनलाईन बटनावर क्लिक करायचं आहे आणि website directly U P S C online dot N I C dot in यावरती जाईल. त्या त्या तिथून तुम्हाला तिथून तुम्हाला अप्लाय करायचं आहे कोणत्या जागेकरता तुम्ही एलिजिबल आहात. तर तर धन्यवाद मित्रांनो, अशाच प्रकारे तुम्ही नवनवीन जॉब अपडेट्स पाहू शकता माझी नोकरीवरती.